बोला.
नाही, आधी बोलू नका.
मी बाबुराव आत्माराम पाटील, राहणार कोल्हे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी आज रोजी जळगाव येथे दवाखान्यात शाहू छत्रपती हॉस्पिटलला आलो. त्यांनी मला आज गोळ्या औषधीकरता बोलवलं होतं आणि एक वर्ष औषधी गोळ्या फुकट देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी मला आज तारीख 8, 12/8 तारीख पण दिली होती. त्याप्रमाणे मी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे आज आलो. आलो असताना त्यांनी मला सांगितलं की बुवा ही योजना 1 तारखेपासून बंद पडली आणि नंतर बा तुम्हाला आता एक खर्चाने घ्यावे लागेल. तुम्ही डॉक्टराची फी भरून 100 रुपये भरा आणि तपासणी करून ज्या गोळ्या देतील त्या घ्या. मग नंतर मी बरेच प्रयत्न केले, पण त्यांनी काही ऐकलं नाही. नंतर व ही योजना कशा करताय बा? मग एक वर्ष त्यांनी आम्हाला अगोदर सांगितलं होतं. त्यांनी जर नाही सांगितलं असतं तर आम्ही ऑपरेशन केलं नसतं. माझ्याकडे काही पैसे वगैरे नव्हते. त्यांनी सांगितलं योजना चालू आहे. माझा जीव खूप घाबरत होता म्हणून त्यांनी ऑपरेशन केलं, तरी पण जीव खूप घाबरतोय, मला आज बोलता सुद्धा येत नाही.
आमच्यासोबत पाचोरा तालुक्यातील हे बाबुराव आत्माराम पाटील आहेत. यांचं 27 जानेवारी 2024ला आपल्या जळगावचे काही छत्रपती शाहू महाराज हॉस्पिटल जे काही आता पीपल्स बँकेने चालवायला घेतलेलं आहे, तर त्या ठिकाणी डॉक्टर अंकुर झवर यांनी ऑपरेशन केलं. केल्यानंतर आतापर्यंत त्यांना जी काही ट्रीटमेंट दिली, गोळ्या औषध दिली, पण आज 12/8ला त्यांना बोलवलं असताना त्यांनी सांगितलं आता तुम्हाला गोळ्या तुमच्या खाजगी खर्चाने घ्याव्या लागतील आणि ही योजना बंद पडली असं. मी तिथं संबंधित एक बोळे नावाचे डॉक्टर होते, त्यांच्याशी बोललो असता काका म्हणे ही योजना आता आम्हाला कॉम्प्युटरवर दिसत नाही. आता कॉम्प्युटरवर दिसत नाही म्हणून काय तुम्ही अचानकच काय बंद पडली? तुम्हाला काय असं ऑथेंटिक पत्र आलं आहे का गव्हर्नमेंटचं की योजना आता बंद पडली, किंवा असं काही तुमच्याकडे आदेश आहे का? याच्या पुढचे जे काही औषधी गोळ्या असतील, त्या चेकअप असतील, जो काही आणखी पुढील खर्च असेल तो त्यांनी पेशंट परस्पर करून घ्यावा, असं काही नाही. पण मला काय वाटतं की असं एक गोलमाल चाललेलं आहे. एकनाथराव शिंदे तुम्ही जळगावला येत आहात, पण तुम्हाला अशा गोष्टींची दखल घेणं खूप आवश्यक आहे. आता या माणसाने त्यांचे आमदार आहेत किशोर पाटील, त्यांच्याशी बी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, आपण रिस्पॉन्स दिला नाही. इथं त्यांना कोणी असा रिस्पॉन्स दिलेला नाही, त्यांच्या मुलांनी पण प्रयत्न केला. तर मला काय म्हणायचं आहे की जर समजा तुम्ही अशा योजना राबवतात आणि मोठं मोठं श्रेय घेतात, आता महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या अंतर्गत या माणसाचं हे ऑपरेशन झालेलं आहे, मग या योजनेअंतर्गत त्या माणसाला संपूर्ण ऑपरेशन आणि त्यानंतर जे औषधी साधारणतः 1 वर्षापर्यंत तरीसुद्धा तुम्ही दिली पाहिजे. पण आज त्यांना सरळ नाकारण्यात आली. जर त्या माणसाची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर त्याने काय करावं मग? म्हणजे तो माणसाचं ऑपरेशन फेल झालं त्याने मरून जावं का? औषधी घेऊ नये का? का शेती विकावी का? एकनाथराव शिंदे, तुम्हाला याचा विचार करावा लागेल. तुम्ही मुख्यमंत्री झाल्यापासून भरपूर असे आलतू फालतू योजना काढल्या फुकट प्रसिद्धी मिळवण्याच्या, पण ज्या काही योजना आधीच चालू होत्या त्याच तुम्ही लक्ष ठेवत नाही. आता जळगावला आल्यावर तुम्हाला याची चौकशी करणं आवश्यक आहे. आमचं म्हणणं आहे असं तुम्ही कागदावर किंवा तोंडी काहीतरी योजना जाहीर करायच्या आणि प्रत्यक्षात अंमलात आणायचे नाही. मला एक दिसतंय एकनाथराव, एक लक्षात घ्या, तुम्ही अजून सुधारलेले नाहीत, थोडे सुधरा मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर की ही योजना खरोखर बंद केली आहे का, या योजनेला किती काळपर्यंत, किती महिन्यापर्यंत औषध दिलं जाईल आणि या योजनेअंतर्गत लोकांकडनं प्रत्यक्ष पैसे पण उपडले जातात आणि सरकारकडनं पण उपडले जातात. आणि म्हणून बऱ्याच संस्था, बऱ्याच बँका सुद्धा असे सरकारी दवाखाने चालवायला घेतात. का चालवायला घेतात? त्याचं कारण असं आहे, या माणसाला कायद्याचं ज्ञान नसतं, याच्याकडनं ऑपरेशनचे पैसे घ्यायचे आणि वरून सरकारकडनं उपडायचे. अशा ज्या काही सरकारी संस्था एजंट NGO म्हणून काम करतात आणि या NGO सरकारचा निधी उपटतात आणि या पेशंटला असं दरदर भटकायला लावतात, हे सर्वस्वी चुकीचं आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एकनाथराव शिंदे नुसतं येणं जाणं आणि जळगावमधील चोरांना डाकूंना भेटणं हे मुख्यमंत्र्याचं काम नाही आहे. तुम्ही उद्या या नागरिकाला बोलवलं पाहिजे. नीट नाव पत्ता लिहून घ्या, बाबूराव आत्माराम पाटील, राहणार कोले, तालुका पाचोरा. आणि नसेल लक्षात तर तुमचे आमदार किशोरप्पा पाटील तुमचे फॅन आहेत, त्यांना विचारा, का रे भाऊ या माणसाचं काय झालं? आता किशोरप्पाही फोन उचलत नाही, हे आपला गिरीश महाजन बी उचलत नाही, तुमचा काय त्याचं नाव ते सुरेश भोळे बी उचलत नाही. मग यांनी तक्रार कुठे करावी? मग या बी केसेस का फौजदारी केसेस करावे का कोर्टात जावं का प्रधानमंत्री मोदीकडे जावं? काहीतरी गौडबंगाल आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जळगावला जे येत आहात ते जनहिताच्या दृष्टीने येत नाही, तुम्ही चोरांना घेऊन बैठका घेणार आहात. आतापर्यंत तुम्ही कोणत्याही सज्जन माणसाला, कोणत्याही गरजू माणसाला भेटलेले नाहीत. हे तुमचं अनैतिक कृत्य आहे.